नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आज आपण विषय संस्कृत घेणार आहोत. संस्कृतमध्ये प्रपद्यामधील पहिल्या संस्कृत पाठाचे मराठीतून भाषांतर करून मी तुम्हाला सांगणार आहे. हा व्हिडिओ लक्षपूर्वक पहा. या व्हिडिओला सुरुवात करूयात. सह गणेश देवालयः, हे गणेश मंदिर आहे. एषः पूजकः, हाच पूजक आहे. एषः गणेश भक्तः, हाच गणेश भक्त आहे. गणेशः विख्यातः देवः, गणपती हे प्रसिद्ध देवता आहेत. सह सौभाग्यदायकः, ते सौभाग्य देणारे आहेत. सह विघ्न निवारकः भक्त रक्षकः च, ते विघ्न दूर करणारे आणि भक्तांचे रक्षण करणारे आहेत. सह मोदक भक्षम खादती, ते मोदक खाणारे आहेत. धन्यवाद.